मम्मी पप्पा सॉरी, जो गेम तुम्ही आम्हाला सोडायला सांगत होतात तो आम्हाला किती प्रिय होता हे आता तुम्हाला कळेल. गाझियाबादमध्ये एका सुसाईड नोटमध्ये लिहिलेले हे शब्द वाचले की अंगावर काटा येतो. वयवर्ष 12, 14 आणि 16. खेळायच्या बागडायच्या वयात या तीन सख्या बहिणींनी नवव्या मजल्यावरून उडी मारून आपलं आयुष्य संपवलं. आजच्या भागात आपण या वेदनादायी घटनेचा आढावा घेऊया आणि जाणून घेऊयात की तुमची मुलं ऑनलाईन गेमिंगच्या या काळ्या विळख्यात का अडकतायत. नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात Sakalaam. मित्रांनो, ही गोष्ट फक्त एका गेमपुरती मर्यादित नाही. या तिघी बहिणी गेल्या 2 वर्षापासून शाळेतच गेल्या नव्हत्या. कोविड नंतर घरची आर्थिक परिस्थिती बेताची झाली आणि त्याचा पहिला फटका बसला तो या मुलींच्या शिक्षणाला. एकीकडे बेटी पढाओ बेटी बचाओचा नारा, तर दुसरीकडे कोविड नंतर आणि वाढत्या गरिबीमुळे मुलींचा स्कूल ड्रॉप रेट वाढलाय. यामुळे या मुली घरच्या चार भिंतीतच अडकल्या. शाळा सुटली, मित्रमैत्रिणी सुटले आणि हातात उरला तो फक्त मोबाईल. बाहेरच्या जगाशी संबंध तुटल्यावर या मुली कोरियन कल्चर, जो K-pop नावाने प्रचलित आहे, त्या K-pop जगात रमल्या आणि यातूनच टास्क आधारित गेम्सच्या काल्पनिक जगात त्या वावरायला लागल्या. स्वतःच्या गरिबीतून आणि वास्तवातून पळून जाण्यासाठी त्यांना तो आभासी कोपरा जवळचा वाटला. इतका जवळचा की चक्क कोरियाला जाण्याचे स्वप्न त्या बघू लागल्या. पोलीस तपासानुसार या मुलींना एका अशा गेमचं व्यसन जडलं होतं ज्याचा शेवटचा टास्कच आत्महत्या करणं हा होता, असं प्रथमदर्शनी आढळून आले. अभ्यासात कच्च्या असलेल्या आणि कुटुंबाची साथ हवी असलेल्या या मुलींना या गेमने इतकं भारावून टाकलं की त्यांना आपला जीव देणं हाच गेम वाटला. आपल्या आजूबाजूला पाहिलं की लक्षात येईल, ग्रामीण भागात किंवा मध्यमवर्गीय कुटुंबात आर्थिक परिस्थिती ढासळली की मुलींचं शिक्षण आधी बंद केलं जातं. शाळा सुटलेली मुलगी जेव्हा दिवसभर मोबाईलमध्ये गुंतलेली असते तेव्हा आपल्याला वाटतं ती घरात सुरक्षित आहे, पण ती खरंच सुरक्षित असते का? ती एका अशा चक्रव्यूहात अडकलेली असू शकते जिथून बाहेर पडण्याचा रस्ता रक्ताने माखलेला असू शकतो. हे ऐकून भीती वाटणे स्वाभाविक आहे, पण सतर्क राहणे गरजेचे आहे. गाझियाबादची ही घटना आपल्या सर्वांसाठी एक चपराक आहे. गरिबीमुळे आपल्या लेकींची, मुलांची शाळा सुटता कामा नये आणि मोबाईल हेच त्यांचं जग बनता कामा नये. जर तुमची मुलं तासन तास एकांत शोधत असतील, मोबाईलसाठी हट्ट करत असतील, तर त्यांच्याशी संवाद साधा. त्यांना तंत्रज्ञानाच्या नाही तर तुमच्या प्रेमाच्या स्पर्शाची गरज आहे. शिक्षण हाच या अंधारातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. तुम्हाला काय वाटतं, ऑनलाईन गेमिंगवर कडक बंदी हवी की पालकांचं लक्ष? आपल्या मुलांना वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला म्हणजेच सकलमला सबस्क्राईब करा.